नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार. परत पुन्हा एकदा नवीन विषयाचा नवीन व्हिडिओ घेऊन आपल्या समोर हजर. आजचा विषय इंटरेस्टेड, तुम्हाला आवडून असा चांगला विषय, काहीतरी बोध भेटन असा. मरावे परी कीर्तिरूपे उरावे. बोलताना आपण जे दुसऱ्याला बोलणारे शब्द तोलून मापून बोलायला पाहिजे, कारण शब्दाला जी धार आहे, शब्दाला जी आपण जुनी मंडळी म्हणते कुऱ्हाडीचा घाव भले कितीही जरी कितीही खोल असला तरी कुऱ्हाडीचा घाव बुजू शकतो, पण बोलण्याचा घाव बुजत नाही. म्हणून शब्द बोलताना मोजून मापूनच बोलले गेले पाहिजे. तोंड दिलंय बोलायला म्हणून आपण काहीही बोलत सुटलं नाही पाहिजे, कोणाला कमी लेखलं नाही पाहिजे. कोणाला कमी लेखल्यामुळं आजचा हा प्रसंग त्याच्यावरचा आहे. तुम्हाला हसायला येईन, आजचा प्रसंगच तशा प्रकारचा आहे, हसायला येईन, पण खरंच काहीतरी घ्यायला भेटन. आजचा प्रसंग असा आहे, गावाकडला प्रसंग आहे. एक माणूस गावाकडलं तुम्हाला माहिती आहे, बाथरूमचा प्रसंग आहे, बाथरूमचा संडास हा प्रसंग आहे. गावाकड पूर्वी, आता एक दहा वीस वर्ष वीस वर्षाच्या मागचा जर काळ पाहिला गावाकडला, शहरातला नाही, गावाकडला जर तुम्ही काळ पाहिला तर डबे असायचे, डबे, त्याच्यात दोन तांबे पाणी ओतलं, त्याला कडी असायची डब्याला, मस्त धरली कडी की निघले मोकळ्या मैदानात. गावाकडे प्रथा होती ती, बाथरूम बांधील नव्हती. शहराची जशी शहरात जसे बांधलेले बाथरूम होते ना, तसे गावाकडं नाही. गावाकडं मैदान, गावाशेजारी एखादी पांदी, गावाशेजारी एखादी नाली, गावाशेजारी एखादा वडा, गावाजवळ एखादा कच्चा भारा, गावाशेजारी एखादा कच्चा रस्ता किंवा डांबरीचा रस्ता गावात येणारा. गावाकडची गत पाहिली ना तर पूर्वी हे मंडळी बसेल रस्त्यानं, माणसं बी असतील, माणसाचा वार्ड वेगळा, बयाचा वार्ड वेगळा, हे पंक्तीनं दहा दहा फुटात पाच पाच फुटात माणसं अंतरा अंतरानं चट सांडासलं बसेल सकाळचा टाइम. अशी परिस्थिती होती गावाकडली. आता नाही, आता सुशिक्षित झाले जनता, घरोघर बाथरूम संडास झाले, आता नाही. पण त्या काळची गोष्ट आहे, त्या काळचा प्रसंग आहे. सगळी मंडळी अशी पंक्तीनं बसायची त्यावेळेस डबे मांडून.
असाच एक प्रसंग, असाच एक माणूस फट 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 आला. त्याला रेटाच झाला असन, त्याचा नाविलाज आहे. हागू हट्ट आणि बाल हट्ट हे दोन हट्ट लय खराब हट्ट आहे म्हणते. बाल हट्ट खराब आणि हागू हट्ट खराब. तसा याला जोऱ्यानं रेटा झाल्यामुळं हा पटापट पटापट पाय टाकत एक माणूस आला सडकेवर. त्याच्या आधी एक जण पुढं चालू होतं संडासला बसायसाठी. त्यानं बराबर पाहिलं एका सोलभर अंतरावर त्याच्या पुढं जे चालू होतं ना, त्यानं पाहिलं की मला आता अमुक अमुक ठिकाणी बसायचंय. संडासला सुद्धा जुने लोक पहा, संडासला सुद्धा जागा, हागायला सुद्धा जागा चांगली पाहावं लागती म्हणतेत. चुकीची म्हणणं आहे ती की माणूस हागायला सुद्धा जागा चांगली पाहत आहे, चुकीची म्हणणं आहे त्या काळची. तर या माणसानं अगोदरच हेरलं की मला त्या सोलभर अंतरावर तिथं बसायचंय, जागा मोकळी आहे. इकडे काही मंडळी उठेली, दोन तीन इकडे उठेली आणि तिथं जागा पेस तयार होईल असं त्यानं पाहिलं. त्यानं पाहिलं आणि ते चाललं तितक्या टायमात हे मागून आलं, फट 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 आलं आणि टेकलं. यानं जी जागा हेरली होती, याला जिथं बसायचं होतं तिथंच हे मागून फट फट आलं आणि बसलं. आता याला बसायचं होतं, आता याचा मोठा खोळंबा झाला, याचं गेलं ससं हुसकून, त्याच्यामुळे याचा खोळंबा झाला. तर हे रागा रागा त्याला म्हणे, अरे पुढंच व्हायना रे हागरा पांड्या, मला बसायचं होतं ना तिथं. हागरा पांड्या नुसतं त्यानं एक शब्द मानला. इकडे दोन तीन बसेल माणसं, इकडे दोन तीन बसेल माणसं, त्याच्यात एखादं लेकरू बी मधात, सगळेच बस सगळे असायचे. ते ऐकलं ते आहे ना, ही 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 दात काढले आणि त्याचं तवापासून नाव बालं, नाव नामकरण झालं हागरा पांड्या. तुम्हाला माहिती आहे ना टोपण नाव? टोपण नाव सर्रास टोपण नावाचाच उपयोग केला जातो जिथं तिथं. ओरिजिनल नाव कोणालाच माहीत नाही. गावाकडची प्रथा आहे बरं, गावाकडं काही काही जणांना इतके काही टोपण नाव आहेत, नाव ओरिजिनल वेगळं, पण पिंट्या, पिंट्याचं काय नाव आहे कोणालाच माहीत नाही. पुरीचं ओरिजिनल नाव गावातल्या कोणाला माहीत नाही, पण पिंटी हे असे नाव ज्याला काहीच माहीत नाही असे डॉक्टर, आमदार. अहो अजून गावाकडं नाव आहे, ढोराकड माणूस आणि त्याला आमदार नाव, पदवी आमदार, टोपण नाव, कशाचंच काय नाही. डॉक्टर लय मोठमोठे मोठमोठ्या पदव्या आहे, पदव्या आहे, टोपण नावं आहे गावाकडल्या लोकायला. तसेच या माणसाला फक्त त्या माणसानं बोलला की हागरा पांड्या. यांना ऐकलं, त्यांना ऐकलं, त्यांना ऐकलं, दिवसेंदिवस दिवसेंदिवस वाढ होत गेली आणि त्याचं परफेक्ट नाव झालं हागरा पांड्या. त्याला कोणी बी त्याची खिजच पडून गेली, त्याची दिल्लगीत दिल्लगीत बोलणं हे मोठं त्याला जड झालं. सगळे लोक त्याला हागरा पांड्याच म्हणू लागले. जर चक्कीत गेला असन कोणाच्या कोणचं दळण आहे हागरा पांड्याचं. हापशीवर जर कोणी गेलं तिथं हांडा दिसला, कोणचा हांडा आहे? हागरा पांड्याचा. काही असू द्या, कुठलीही गोष्ट असू द्या, हागरा पांड्याचं. बया रानातून काम करून आल्यात, एखादीने विचारलं संध्याकाळच्या टायमाला कोणाच्या शेतात गेलत्या बाई? हागरा पांड्याच्या. कोणतंही काम असू द्या, कोणतंही काम असू द्या, काही असू द्या, जर याचं आलं असन तर याला हागरा पांड्याच नावानं कोणाला बी कोण बी विचारलं असन, कोण बी संबोधलं असन, हागरा पांड्या हागरा पांड्या सगळं. कोण जर कोण त्याच्या घरी पाहुणे जर आले असन, पाहुण्यानं जर विचारलं का हो अमुक अमुक ठिकाणचं घर त्या कोपऱ्यात आहे, मग त्याला विचारलं कोण कोण होतं रे? हा, त्या हागरा पांड्याच्या घरचे पाहुणे होते. सगळं हागरा पांड्याच. काही असू द्या, शाळेमध्ये पोराचं भाषण असन, लहान लेकरू शाळेत पोराचं भाषण, डान्स असन, काही असन, असतात ना लेकराचे कार्यक्रम असतात शाळेत, असला कार्यक्रम, चांगला डान्स झाला, चांगलं भाषण झालं, चांगला काही असते कार्यक्रम, चांगलं झालं, कोणाचं आहे ते? हागरा पांड्याचं. याला हागरा पांड्याशिवाय गावात कोणी ओळखेना, एवढं नावलौकिक झालं. पण घरामध्ये दररोज कटकट व्हायला लागली. बायको कुठं गेली? हागरा पांड्या. कोणाच्या बी कोणाच्या बी तोंडामध्ये हागरा पांड्याच. बायकोला अपमान वाटे की हे काय लाचांड झालं आणि हे काय तितुंबा झालाय, महानवऱ्याचं नाव तर वेगळं आहे आणि हे काय हागरा पांड्या हागरा पांड्या लावलंय, काय करणार आहे कोण? ती घरी येऊन नवऱ्याला भांडी, का हो तुम्हाला हागरा पांड्या काऊन म्हणतात? गेलतो एक दिवस म्हणे पळत पळत संडासला संडास आली म्हणजे जास्त, मग गेलो पळत पळत, लई रेटा झालता मला, गेलो पळत पळत म्हणे, तेव्हापासून लोक मला हागरा पांड्याच म्हणून राहिले. म्हणजे काय गरज होती तुम्हाला एवढं पळत जायची, हागायला दमान नव्हतं जातात का? अहो, मला रेटा झालता म्हणे, मला काय माहिती असं होणार आहे म्हणून. ही अशी गोष्ट घडली. हागरा पांड्या सगळं गाव हागरा पांड्या झालं. नंतर घरात जसे जसे त्याचे झगडे होत गेले, जसे जसे झगडे व्हायला लागले, तसं तसं त्याच्या डोक्यात विचार वाढायला लागले की साला एक झालं एक अन कसं काय झालं. त्या माणसानं ज्यानं त्याला म्हणलं होतं त्याचे कितीक वेळेस झगडे झाले, चांगले बोला चाल्या झाल्या आणि ते भांडणं जसे झाले तसं तसं जेवढा कोण्याही गोष्टीचे जे भांडणं होतील ते जास्त प्रचार होतो त्या गोष्टीचा. तसा जितके जितके भांडणं होई तितका तितका याचा प्रचार होई. जितके जितके मग ते गल्लीत घराशेजारी घरं असन, गल्लीतले गल्लीतले घरं असतील, इकडी गल्ली इकडी गल्ली, पुढची गल्ली मागची गल्ली, सगळ्या गल्लीत ज्या ज्या माणसाची भांडणं होईन आणि तवा तवा तसा तसा याचा प्रचार होईल. याची बायको किती जणेला बायाला झिपुट्या धरू धरू भांडली. कोणाची बायको होती ती? भांडणं कोणाचे चालले हो? हागरे पांड्याची बायको आहे. अशा गोष्टी इतका काही इतकं याचं नाव लोकांना उचलून धरलं, हागरा पांड्या हागरा पांड्या हागरा पांड्या. शेवटी कंटाळा, झगडे करून कंटाळा, घरा शेजारचे सगळे लोकांचे बोलणं बंद, गल्ल्याची गल्ल्याचे बोलणं बंद, कोणालाच बोलायचं नाही. आबुला पाळणं सुरू झाला. लोक याच्याकडं बाया याच्याकडं पाहून जाऊ दे माहिती तिकडं, माणसं बी जाऊ दे तिकडे त्याला, असं समजून त्याला कोणी बोल्याना. त्याला एक वाळीत टाकण्यात आलं. त्याला कामाला कोणी सांगेना, त्याच्या बायकोला कोणी कामाला सांगेना, त्याच्या शेतात कोणी कामाला येईना. कारण झगडे जिथं तिथं वाईटपणा तयार झाला. म्हणून मित्रांनो हा प्रसंग फक्त एवढ्यासाठी आणला, सांभाळून वापरायचे शब्द. जर त्या टायमाला त्या माणसानं एक शब्द जर ना म्हणे, हागरा पांड्या पुढं बैसना, मला तिथं बसायचं होतं, तर हागरा पांड्या आणि ह्या अशा गोष्टी लय लवकर पेरल्या जातात, लय लवकर उगून येतात. त्यातलीच ही गोष्ट घडली. त्या माणसानं जर सोयीनं बोले, त्याला दोन शात दिल्या असत्या आणि पुढं वय म्हणला असता तो गेला असता. पण नुसता एक शब्द म्हणला की अरे हागरा पांड्या, तेवढा एका शब्दाने एवढा कर झाला, बंद्या गावात त्याचं नाव झालं, सगळीकडे खीस झाली, टोपण नाव पडलं, हागरा पांड्या हागरा पांड्या हागरा पांड्या झालं. मनातून जीव कासावीस होत होता, कारण कोणाची गतीचे भाऊ चांगली गोष्ट नाही, कोणाला खिजवणं, कोणाला कमी लेखणं, कोणाला याच्याकडं काय दम आहे म्हणणं, काय नाही. सगळ्याकडे झगडे झाले, आबोला झाला, सगळ्याला बोलेनासं झालं, कोण कोणाला बोलेना, गावात राहणं कठीण झालं.
हा प्रसंग दुसरा कोणावर नाही येऊ, कोणाला असा प्रसंगाला सामोरं न जायचं काम पडो. आपल्या तोंडातून असा एखादा शब्द निघन आणि त्याचं मोठं दुःख दुसऱ्याला भोगावं लागल, असं कधी ना हो. म्हणून फक्त एक तुमच्या समोर हा प्रसंग आणला की एक माणूस ते बोलला, बोलून गेला, त्याचं तर तो बोलला, पण या माणसाला इतक्या काही अडचणीला तोंड द्यायचं काम पडलं. आयुष्य इत आयुष्य हे आनंदानं भरलेलं पाहिजे, पण हे आयुष्य इतकं दुःखानं भरलं. सकाळपासून संध्याकाळपर्यंत हगरा पांड्या हगरा पांड्या, इग्नोर करून चालत नाही. लहान लहान लेकरं तर हगला पांड्या हगला पांड्या, माणसाचा अपमान होतो, शहाण्या माणसाचा अपमान होतो. त्याच्यामुळं हा व्हिडिओ फक्त एवढ्यासाठी आणला की आपल्या तोंडातून बोलताना दादा हो चांगले शब्द वापरा. तोंड आपल्याला गोड बोलायसाठी दिलंय, साखऱ्यासारखं गोड बोलायसाठी दिलंय. जिभेवर नेहमी साखर असावी, मध असावा. आपल्या तोंडातून निघणारा शब्द दुसऱ्याला अगदी साखरेपेक्षा गोड लागावा. आपल्याला जर कोण दादा म्हणावा असं वाटत असेल, इतका मोठेपणा द्यावा का आपल्याला जर कोण दादा म्हणावा असं वाटत असेल ना, तर आपल्याला बी दुसऱ्याला आधी दादा म्हणावं लागेल, तेव्हा जग बी आपल्याला मान देईन. म्हणून ठीक आहे दादा, काय हरकत नाही. हा प्रसंग तुम्हाला कसा वाटलाय फक्त एकदा कमेंटमध्ये सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा. हा प्रसंग मित्राला सुद्धा शेअर करा की बाबा कोणाला कमी लेखू नका, आपल्या तोंडातून कोणासाठी वाईट शब्द काढू नका. मित्राला शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला भेटूया पुन्हा दुसऱ्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.